Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील विष्णुवाडी येथे असलेले राजे मंगल कार्यालय या ठिकाणी आज 12 मे रोजी आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आधुनिक परिचारिका सेवेच्या संस्थापिका फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 12 मे रोजी हा दिवस साजरा केला जातो. परिचारिकांसाठी विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये रुग्णांची सेवा करताना परिचारिकांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याचा गौरव करण्यात आला. या ठिकाणी उत्कृष्ट परिचारिका पुरस्कार वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता, ज्यात आपल्या कामातून वेगळी छाप पाडणाऱ्या परिचारिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना एका वरिष्ठ परिचारिकेने सांगितले की परिचारिकांचे काम हे केवळ रुग्णांची देखभाल करणे नाही, तर त्यांना भावनिक आणि मानसिक आधार देणे देखील आहे. आम्ही आमच्या परीने रुग्णांना लवकर बरे होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतो. कार्यक्रमांमध्ये परिचारिकांनी आरोग्य सेवा आणि रुग्णांशी असलेले आपले भावनिक नाते यावर मनोगते व्यक्त केले. नागरिकांनी परिचारिकांच्या योगदानाला सलाम करत त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. एकंदरीत जागतिक परिचारिका दिन शहरात मोठ्या उत्साहात आणि कृतज्ञतापूर्वक साजरा झाला, ज्यामुळे आरोग्य सेवेतील या महत्त्वाच्या घटकाचे महत्त्व अधोरेखित झाले.
आज 12 मे हा जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा आज हा जन्मदिवस असतो. तो जन्मदिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून जागतिक स्तरावर साजरा करण्यात येतो. तसंच आम्ही आता तो जिल्हा परिषद बुलढाण्याच्या सर्व परिचारिका भगिनी मिळून येथे राजेमंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. तर त्याचे आयोजन आम्ही सर्व परिचारिकांनी, परिचारिका कृती समितीने आयोजित केलेलं आहे. तसेच जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी सेवा संघटना यांच्या वतीने आम्ही हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला असून या कार्यक्रमाकरिता पूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील भगिनी उपस्थित झालेल्या आहेत आणि त्यांच्याकरिता आम्ही विविध कार्यक्रम इथे आयोजित केलेले आहे. जेवणाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे आणि विविध मान्यवरांना बोलवून इथे आम्ही आमच्या परिचारिकांच्या कार्याचा, गुणगौरवाचा सन्मान करणार आहोत. तर यावर्षीच्या जागतिक परिचारिका दिनाची जर दरवर्षीच थीम ठरवलेली असते, तर यावर्षीची स्लोगन दिलेली आहे की पॉवर ऑफ the nurses. परिचारिका दिनाच्या सर्व परिचारिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.